समोरच्यांकडे काय ताकद आहे आणि आपल्याकडे काय ताकद आहे आपण इलेक्शनला त्यांना दाखवून देऊनच त्यांच्याकडे काय आहे ते लोक चर्चा करतात. तुम्ही तुम्हाला सगळ्यांना हा शब्द देतो, त्यांच्या तोडीची ताकद आपल्याकडे, त्यांच्या तोडीची त्यांनी काय,
shivsena ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख nitin sawant यांनी कर्जत नगर परिषद नगरसेवक गटनेते म्हणून काम पाहिले आहे. shivsena पक्ष फुटल्यावर त्यांनी पक्षाची कमान सांभाळत पक्षाला कर्जत मतदारसंघात उभारी देण्याचं काम केलं. यासाठी दोन्ही तालुक्यातील शिवसैनिक त्यांच्या सोबत उभा राहिला. अशाच आजवर मवाळ वाटणारे nitin sawant यांनी आता आक्रमक पवित्रा धारण केला आहे. विधानसभेसह ग्रामपंचायतीच्या निवडणुका कधीही लागू शकतात अशी स्थिती आहे. त्यामुळे तुम्हाला लागेल ती मदत करायला nitin sawant तयार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे विचार आपल्या सोबत आहेत, तेव्हा सत्ताधाऱ्यांना आता दाखवून देऊ म्हणत सावंत यांनी दंड थोपटले आहेत. यामुळे पदाधिकारी व शिवसैनिकांना ताकद मिळाली असून आता आगामी निवडणुकांमध्ये ठाकरे गट चुरस निर्माण करणार हे मात्र नक्की आहे.
मी तुम्हाला शब्द देत त्या प्रत्येक ग्रामपंचायत आलो तेव्हाच दिलाय. nitin sawant म्हणून तुम्हाला कुठल्याच गोष्टीला कमी पडू देणार नाही. तुम्हीच ते आजपासून जरी सांगितलं आजपासून तर ती सगळी गोष्ट करायची, ती राजकारणात ती सगळी माझी तयारी आहे आणि तुमची सगळ्यांची पण ती तयारी आहे. फक्त आता आपल्याला काही वेळ आपल्या पक्षासाठी देण्याची गरज आहे, तर त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. आपल्याला इलेक्शन वेगळ्या पद्धतीने लढायचे आणि चांगल्या ताकदीने इलेक्शन लढायचं आहे. समोरच्यांकडे काय ताकद आहे आणि आपल्याकडे काय ताकद आहे आपण इलेक्शनला त्यांना दाखवून देऊनच त्यांच्याकडे काय आहे ते लोक चर्चा करतात. तुम्ही तुम्हाला सगळ्यांना हा शब्द देतो, त्यांच्या तोडीची ताकद आपल्याकडे, त्यांच्या तोडीची त्यांनी काय काय करत तेवढ्याच ताकदीने आपण त्या ग्रामपंचायत उतरणार. फक्त आपली ग्रामपंचायत मजबूत ठेवायची आपल्याला, त्या ग्रामपंचायत जे लागेल ते तुम्ही फक्त सांगायचं. या ठिकाणी सगळे पदाधिकारी आहेत, तुमची जे पाहिजे ते त्या ठिकाणी तुम्ही उभे करू आपण. फक्त आपला ग्रामपंचायत आणि आपला बूथ 335 बूथ आहेत. आपल्या आज आपण फिरत असताना 335 मध्ये कमीत कमी 250-275 बूथवर आपण नंबर 1 ला आहे. तर त्यामध्ये आपल्याला कशी वाढ होईल, त्यामध्ये आपल्याला काय अजून करता येईल, आजपासून त्या यादीवरती अभ्यास जाणं महत्वाचं आहे. कारण